नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अशोक मगर आपलं सर्वांचं आपल्या Dnyan Academy या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतोय. बघा मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल SSC GD जी काय केंद्र सरकारची जी काय एक नोकरी आहे त्यामध्ये पॅरामिलिटरी फोर्स आपण त्या ठिकाणी म्हणत असतो. एक आर्मी असते आणि आर्मी नंतर आर्मीसाठी मदत करण्यासाठी जी एक भरती असते तिचं नाव आहे SSC GD. त्यामध्ये वेगवेगळे पदाची भरती त्या ठिकाणी होत असते आणि हे जे भरतीचं कॅलेंडर आहे हे दरवर्षी ठरलेल्या नियोजित वेळेमध्ये ते कॅलेंडर प्रसिद्ध त्या ठिकाणी होत असते. जी काय 2025ची भरती आहे ती पूर्णत्वाला त्या ठिकाणी जात ना जात त्या ठिकाणी 2026च्या भरतीचं या ठिकाणी अनाउन्समेंट या सरकारने केली आणि येणारी जी काय GDची भरती आहे त्यांच्या व्हॅकन्सीज आपल्याला त्या ठिकाणी दाखवल्या. पण व्हॅकन्सी जरी तुम्हाला कमी दिसत असेल, जागा जरी कमी दिसत असेल, पण याची जी वाढण्याची क्षमता आहे ही वाढण्याची किंवा जी शाश्वती आहे ही आपल्याला त्या ठिकाणी महत्त्वाची आहे. जागा आता जरी कमी असेल तर त्याच्या येत्या परीक्षा होईपर्यंत त्याच्या जागेमध्ये काय होत असते, वाढ होत असते. त्याची आपण डिटेल इत्थंभूत माहिती त्या ठिकाणी पाहणार आहोत. SSC GD काय आहे तर थोडक्यामध्ये बघा, SSC constable GD यासाठी ही भरती होणार आहे. 25,887 पदाची ही मोठी भरती त्या ठिकाणी आहे. मोठी म्हणता येणार नाही कारण संपूर्ण भारत देशामध्ये ही भरती प्रक्रिया काय केली जाते, पार पाडली जाते आणि भारत देशामधील जेवढे काय घटक राज्य आहेत, केंद्रशासित प्रदेश आहेत, या सर्वांचे सर्व घटक राज्यातील किंवा केंद्रशासित प्रदेशातील जे काही विद्यार्थी आहे हे विद्यार्थी या परीक्षेसाठी पात्र त्या ठिकाणी असतात. जरी आपण म्हणतोय की बाबा ही 25,000 भरती, पण ही संपूर्ण भारतासाठी, एकट्या महाराष्ट्रासाठी नाही. जी काय 2025 ला जी भरती झाली त्यामध्ये 1700 जागाची व्हॅकन्सी महाराष्ट्रासाठी होते. यावेळेस किती आहेत, काय आहेत ह्याची पूर्ण इत्थंभूत माहिती आपल्याला या ठिकाणी बघायचंय मित्रांनो. चला मुद्दा बघूया किती जागा आहे. तर मी जागा तुम्हाला सांगितल्या, टोटल ज्या व्हॅकन्सीज आहे त्या 25,487 व्हॅकन्सी त्यामध्ये आहे. मग यामध्ये असणाऱ्या पोस्ट कोणत्या आहे तर सर्वात महत्वाची पोस्ट BSF आहे. BSF म्हणल्याच्या नंतर आपण त्याला म्हणतो बॉर्डर सेक्युरिटी फोर्स आपण त्या ठिकाणी म्हणतोय. मग इथं BSF नावाची पोस्ट आहे, दुसरी CISF आहे, त्यानंतर CRPF आहे, SSB आहे, ITBP आहे, त्यानंतर आसाम रायफल आहे, SSF आहे. अशा सगळ्या पोस्ट त्या ठिकाणी दिल्या गेलेल्या आहे. वेगवेगळ्या राज्यानुसार ह्या पोस्ट राखीव त्या ठिकाणी असतात. महाराष्ट्र असेल, उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, झारखंड असेल, मिझोराम असेल, जेवढे काय घटक राज्य आहेत या घटक राज्यासाठी वेगवेगळ्या राखीव वेगवेगळ्या जागा त्या ठिकाणी दिल्या जात असतात. ही गोष्ट लक्षात ठेवायची. एकूण व्हॅकन्सी किती आहे तर 25,887 व्हॅकन्सी आलेल्या आहेत.
आणि याचा तुम्हाला फायदा घ्यायचा आहे. याची जी काय क्वालिफिकेशन असेल, याचं वयोमर्यादा त्या ठिकाणी असेल, यांचं पूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी आपल्या व्हिडिओमध्ये भेटेल. यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल. बघा, या ठिकाणी SC साठी टोटल वॅकन्सी किती आहे? 3433 आहे. ST साठी किती आहे? 2091 आहे. OBC साठी किती वॅकन्सी आहे? OBC साठी तर त्यामध्ये आहे 5329 आहेत. त्यानंतर EWS साठी किती आहे? 2416 आहे. आणि UR जे आहेत त्यासाठी किती आहेत? तर 10198 जागा त्या ठिकाणी आहे. टोटल जागा आहे 23,467. हा, हे झालं कोणासाठी? माणसासाठी, बुवासाठी, आहे का नाही? पुरुषांसाठी ह्या जागा आहेत 23,467. मग आता तू जसा पुरुष आहे तशा महिलांना सुद्धा त्या ठिकाणी काही राखीव जागा आहे. मग महिलांच्या टोटल राखीव जागा किती आहे फिमेल म्हणून? त्या असणार आहे 2020, म्हणजे 20 20, 20 20. हा, ध्यानात ठेव. मग त्यामध्ये SC साठी किती आहे? 669, ST साठी किती आहे? 222, OBC साठी किती आहे? 436. त्यानंतर आहे EWS साठी किती आहे? 189 आणि UR open साठी किती आहे? 904. अशी एकूण पदाची जाहिरात ही आहे 2020 पद, म्हणजे 2020 पदे हे महिलांसाठी राखीव आहे. टोटल व्हॅकन्सी असणार आहे 25,487. चला पुढे बघूया काय म्हणता येतं. तर ही जी परीक्षा आहे ही फक्त नेमकं कितवीवर असते, कोणती परीक्षा उत्तीर्ण असावी लागते, त्यासाठी मित्रांनो मान्यता प्राप्त मंडळ विद्यापीठातून मॅट्रिक, हा तुला मॅट्रिक कळणार नाही, तुला दहावी पाहिजे. दहावी काय पास पाहिजे? दहावा वर्ग तो पास करेल पाहिजे, बाहेरून 4-5 जणांना कॉफ्या द्यायला पाहिजे, तू तसा कार्यक्रम ती दहावी, बरोबर आहे. मग मॅट्रिक किंवा दहावी वर्ग परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी. ज्या उमेदवारांनी ठरलेल्या तारखेपर्यंत 1/1/2025 आवश्यक शैक्षणिक पात्रता पूर्ण केलेली नाही ते पात्र ठरणार नाहीत आणि त्यांनी अर्ज करू नयेत. ज्यांच्याकडे पास नाही त्यांनी अर्ज करायचा नाही, ही महत्वाची आहे. कॉन्स्टेबल जीडी, त्यानंतर रायफल जीडी ह्या पोस्ट आहेत. मग त्यामध्ये SSC GD साठी मॉडेल ऑफ काय आहे सिलेक्शन नेमकं काय काय आहे, संगणक आधारित ही परीक्षा त्या ठिकाणी होणार आहे. कशावर आधारित आहे? संगणकावर आधारित ही परीक्षा होणार आहे. म्हणजे तो MSc IT केलेली असावी, तुला ते माऊस हलवता, उंदीर हलवता आला पाहिजे, त्याला ते ॲरो जो आहे तो नेता आला पाहिजे. ही जी परीक्षा आहे ही मल्टिपल चॉईस प्रश्न संच असेल, म्हणजे एका ऑप्शनला, एका प्रश्नाला 4 ऑप्शन तुला असेल. ही पूर्ण माहिती तर तुला असणारच आहे, बरोबर आहे. नंतर आहे शारीरिक मापदंड चाचणी, बरोबर आहे, जी काय आहे उंची, छाती, वजन यांचं मापदंड त्या ठिकाणी अगोदर पेपर, नंतर तो हा मोजणीचा कार्यक्रम होणार आहे. तो वजन किती, BMI नुसार तू बसतो का नाही, तुझी हाईट कम हाईट ज्यादा असेल, वजन जास्त आहे पण हाईट कमी आहे, मग हाईट जास्त आहे पण वजनच कमी आहे, बरोबर आहे. तर ह्या गोष्टी तुझ्या त्या ठिकाणी पेपर झाल्यानंतर तपासल्या जातील. नंतर आहे शारीरिक कार्यक्षमता चाचणी, धावणे, उंच उडी, लांब उडी अशा कार्यक्षमतेच्या चाचण्या घेतल्या जातील. वैद्यकीय तपासणी जी आहे, आरोग्य चाचण्या घेतल्या जातील. त्यात जर का काही अडचण असेल तर तुला तिथं घेतल्या जाणार नाही. मग ते काय काय तपासतात भाऊ, त्या पोरायलाच विचारून घ्यायचं, लय खतरनाक तपासतात, पण एवढा काही लोड घ्यायचा नाही. तू नॉर्मल असेल, तू सगळ्या गोष्टी असेल तर तुला कोणतीच अडचण त्या ठिकाणी येणार नाही. कागदपत्र पडताळणी, सर्व आवश्यक कागदपत्रांची पडताळणी केली जाईल, सगळं ओरिजिनल असावं, नाही तर याचा फोटो त्याला आणि त्याची सही त्याला, असा कार्यक्रम नसावा, ध्यानात ठेव. नंतर आहे काय तर पुरुष उमेदवारांसाठी जी काय आहे रनिंग आहे, दौड म्हणतात, 5 किलोमीटर अंतर तुला धावणे आहे. मग ते धावायचं का सकाळपासून संध्याकाळपर्यंत नाही, त्याच्यासाठी टायमिंग ठरवला आहे, वेळ आहे 24 मिनिटाच्या आत तुला ते 5 किलोमीटरचं अंतर पार करायचं आहे. ग्रामीण किंवा दुर्गम भागातील उमेदवारासाठी 1.6 म्हणजे 1600 मीटर किलोमीटर ते जे काय धावणे आहे ते 7 मिनिटाच्या आत आहे, पण हे काही नाहीये, ध्यानात ठेवायचं. नंतर आहे महिला उमेदवारासाठी रनिंग आहे 1600 किलोमीटर म्हणजे 1.6 किलोमीटर अंतर धावणे, वेळ आहे 8.5 मिनिटाच्या आत. ग्रामीण किंवा दुर्गम भागातील उमेदवारासाठी 800 मीटर धावणे, वेळ आहे 5 मिनिटाच्या आत. हे दुर्गम भाग नाहीच राहिला तर, बरोबर आहे. पदाचे नाव कॉन्स्टेबल जीडी किंवा आसाम काय रायफलमन, याचा पगार असणारे पाय बम पगार आहे त्याला. आणि आता वेतन आयोग बी लागलं, 21,700 ते 69,100 रुपये हा पगार आहे, लक्षात घे. नंतर तुम्हाला हे ऑनलाईन अर्ज तुम्हाला भरण्यापूर्वी उमेदवारांनी आरोग्याच्या वेबसाईटवर उपलब्ध असलेल्या सूचना काळजीपूर्वक वाचल्या पाहिजेत. अगोदर त्या सूचना वाच, काय काय आहे काय काय नाही, तू बसतो नाही बसते, नाही तर दुसऱ्यानं भरला म्हणून तो भरला, त्याच्या मागे गेलाय मग तो त्याचा कार्यक्रम संपला आणि तुहा बी कार्यक्रम संपला, असं होता कामा नये. ह्या गोष्टी लक्षात घे. ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर कोणत्याही परिस्थितीत कोणताही बदल, दुरुस्ती, फेरफार करण्याची परवानगी दिली जाणार नाही. एकदा भरला तो हा कार्यक्रम संपला, बरोबर आहे. त्याच्यात भरतानाच जरा कान डोळे सगळं गोष्टी तिथं असतानाच फॉर्म भरायला जा, नाही तर मग त्याच्या भरोश्यावर फॉर्म भरायला लागला, याच्या भरोश्यावर भरायला लागला, तो हाच कार्यक्रम तिथं वाजायचा.
बरोबर आहे. नंतर हे अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे 31 डिसेंबर 2025. किती आहे? 31 डिसेंबर 2025 ही अर्ज भरण्याची शेवटची दिनांक आहे. ध्यानात ठेव, किती आहे? 31 डिसेंबर 2025 अर्जाला सुरुवात झालेली आहे. नंतर आहे सर्वसाधारण श्रेणीतील उमेदवारास 100 रुपये शुल्क आहेत, तर महिला उमेदवार आणि अनुसूचित जाती अनुसूचित जमातीतील उमेदवार किंवा माजी सैनिक असेल यांना शुल्क भरण्यापासून सूट देण्यात आलेली आहे. फक्त जर का भरायचं असेल तर जे काय आहे सर्वसाधारण उमेदवार आहेत त्यांना किती रुपये आहे? 100 रुपये शुल्क त्या ठिकाणी परीक्षा शुल्क आहे. बरोबर आहे. ही जी माहिती आहे बाळांनो ही महत्वाची माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रापर्यंत शेअर करा आणि सगळ्यांनी फॉर्म भरा. पेपर द्याचा का नाही द्याचा तो नंतरचा भाग आला. तुला मार्क किती येतात काय येतात तो नंतरचा आहे. तू सिलेबस पूर्ण झालाय नाही झालाय, अभ्यास होतोय नाही होते, तू फक्त परीक्षा फॉर्म भर. कारण परीक्षा फॉर्म जर टार्गेट आपल्या पुढे असेल तर त्या ठिकाणी आपल्याला काय करता येतं, अभ्यास करता येतं. कारण आपलं ध्येय काय असते, निश्चित असते. एवढ्या दिवसामध्ये एवढा सिलेबस आपल्याला कंप्लीट करायचा आहे. राहिला भाषाचा विषय, भाषा सगळ्या भाषेमध्ये तुला पेपर उपलब्ध आहे. मराठीमध्ये आहे, हिंदीमध्ये आहे, इंग्रजी आहे, तू ह्या बाकीच्या राज्यातून असन तू तर त्या बी भाषेत तुला पेपर उपलब्ध आहे. कारण तू राहतो महाराष्ट्रात, तू समजते गुजराती, मग गुजरातीमध्ये बी तुला पेपर आहे, तू तमिळमध्ये बी पेपर आहे, मल्याळममध्ये बी पेपर आहे. त्यामुळे अशी कोणती अडचण नाही. कारण तुला पहिल्यांदा हिंदी कळत नव्हती, आता हिंदीच्या ऐवजी तू मराठीमध्ये सुद्धा काय करू शकतो, पेपर देऊ शकतो. त्यामुळे या जी काय संधी आहे, ही जी काय पेपर आहे किंवा जी SSC जाहिरात आहे ही सर्वात मोठी जाहिरात आहे. ह्या जागा वाढण्याची शक्यता 100% असते आणि ह्या जागा वाढत असतात. बरोबर आहे. मागच्या वेळेला सुद्धा त्या ठिकाणी 40,000 45,000ची जाहिरात 60-65 हजारापर्यंत जी काय होती भरतीमधील जी जाहिरात होती ती वाढत गेलेली होती. ओके, या वेळेचा जो कट ऑफ आहे तो खाली उतरलेला आहे. बरोबर आहे. पण मागच्या वेळेचा जो कट ऑफ होता 2024चा OBC general cut off 124 पर्यंत आला होता आणि या वेळेचा कट ऑफ डायरेक्ट 104 पर्यंत कट ऑफ आलेला आहे. त्यामुळे ह्या गोष्टी ध्यानात घ्या, अजून फायनल बाकी आहे. ओके, चला बाळांनो, ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद बाळांनो.